रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण गौरी गणपती विशेष धडाकेबाज गीत घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. आंब्या तुझा टाळा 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 मोडून रथ सजविला. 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 कोण्या देवाचा रथ सजविला? गणपती देवाचा रथ सजविला. कोण्या देवाचा रथ सजविला? गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. आंब्या तुझा टाळा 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 मोडून रथ सजविला. आंब्या तुझा टाळा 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 मोडून रथ सजविला. कोण्या देवाचा रथ सजविला? महादेव देवाचा रथ सजविला. कोण्या देवाचा रथ सजविला? महादेव देवाचा रथ सजविला. महादेव देवाची झाली करुणा, महादेवाला या शरणा. महादेवाची झाली करुणा, महादेवाला या शरणा. आंब्या तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला. आंब्या तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला. आंब्या तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला. कोण्या देवीचा रथ सजविला? गौराई देवीचा रथ सजविला. कोण्या देवीचा रथ सजविला? गौराई देवीचा रथ सजविला. गौराई देवीची झाली करुणा, गौराई देवीला या शरणा. गौराई देवीची झाली करुणा, गौराई देवीला या शरणा. आंब्या तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला. आंब्या तुझा टाळा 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 मोडून रथ सजविला. आंब्या तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.